केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण विदर्भात नवरात्र म्हणजेच दुर्गा व शारदा उत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या आरमोरी शहरात घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी लाखो भाविक भक्तांचा जनसागर उसळला. आरमोरी शहरात दुर्गा व शारदा मंडळाच्या वतीनं घटस्थापना झाली असून या दुर्गा व शारदा भाविक भक्तांसाठी आकर्षण ठरणार आहेत. आरमोरी येथील मोटर स्टँड परिसरातील नवदुर्गा उत्सव मंडळ, आंध्र प्रदेशातील कनकदुर्गा माता व जम्मू काश्मीर राज्यातील मचैल चंडी माता ही प्रतिकृती साकारणार आहेत. तर आरमोरीच्या टिळक चौकात रामसागर देवस्थान तलावाच्या काठावर छत्तीसगड राज्यातील महासमुंद जिल्ह्यातील खल्लारी माता मंदिराची प्रतिकृती पूर्णपणे तयार केली असून या ठिकाणी सुद्धा आई दुर्गेची घटस्थापना झाली आहे. व आरमोरी येथील नेहरू चौकातील शारदा उत्सव मंडळानं गोवर्धन पर्वताचा देखाव्याची प्रतिकृती साकारली आहे. आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथून दुर्गा मातेच्या आणलेल्या दिव्य ज्योतीच्या मिरवणुकीत दर्शनासाठी उमळलेल्या लाखो भक्तांच्या गर्दीला सांभाळण्यात पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क होऊन आपले कर्तव्य बजावत होते. एकीकडे गर्दीनं जमलेल्या वाहनांना सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलीस वाशिम पठाण व होमगार्ड सैनिक मोरेश्वर मेश्राम, प्रमोद गोंधळे यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. तर दुसरीकडे लाखोंच्या संख्येत जमलेल्या भावी भक्तांच्या जय माता दी या संपूर्ण घोषणेने आरमोरी शहर भक्तिमय झाले होते. आरमोरी शहरात हा सण उत्सवाप्रमाणे मानवला जाणारा दुर्गा उत्सव संपूर्ण जिल्ह्यातील नागरिक मोठ्या श्रद्धेनं व पावित्र्यानं मानत असून हा उत्सव यावर्षी सुद्धा अधिकच आनंददायी व उत्साहात साजरा केला जाणार आहे. maharashtra TV 24 करिता हरेंद्र मडावी, गडचिरोली.
ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी maharashtra शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 LPG cylinder मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.